काय झालं काम हौसेच हौशीचा फोन आलाय हॅलो हौसा का उद्या येणार का नाही बाबा वाटत होता बांधलं आला आपली असू ले तू घ ना माझी पाठ मारून आलेली आहे रक्ता ये ना आता आपलं आई बा नंतर फोन आहे सांग बघू तुला मला आ नाही नाही ये आणि पावला का काय नाही पावले समजूत घालतो मी तुला काय पाहिजे असलं का प... नाही हा इशिक भर आधार काढून ठेवले मी पाहुणा काय मारित असला मला सांग तुझा उगत गणी संसार मोडा नको म्हणून मी त्याच्या हात टाकला नाही त्याला सोडलं नसतं गो मी आता सांगतो तुला अवशे हाय नाही पोरांनी घेऊन ये कापडे बिपडे मी आणून ठेवल्यात ती गट बांधून ठेवले तुझी तू घेऊन जा हा आणि गुमान तुला गणी इशिक हजार देतो पोरांचं गणी शिक्षण पाणी बघ काय दे मला मागण्या पूर्ण पैसे काय तुझ्याकडे पैसे माहिलेत गे मी तू तेवढी व्यवस्थित राहा अगं फोन लावल्या गा घा रडती अक्का मला जेवण जायच नाही घरात बांधण झाली म्हणून असं कोण जाते का सांग बघू पाचचा भाऊ लवकर मी मला विसरलीस तू कुणी सांगितलं तुला गाडी लावली आमच्या दोघांच्या आ ये उद्या काही काहीतरी गोडधोड करतो ये जेव आगुनी आहे सगुणी मला बुलवा माणस असली तेवढ्या हा ये ये मन मारू नको अंध नकोस आहे मी इकडे अजून चित्ता आ ठेवू का आ, थीव, हा ठेव ठेव हा